तर काही तुमच्या सगळ्यांचं आमच्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही आमचे बघितले सरप्राईज प्लॅन ब्लॉग, तर हा किती ब्लॉग असेल? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, तिसरा नाही, चौथा, चौथा जो असेल तो असेल.
तिसरा. कसं? तर माझी तब्येत आहे ना अजिबात ठीक नाही आहे आणि पहिल्यांदा असं झालंय की मला मम्मीच्याकडे जाऊशी नाही वाटत आहे, पण प्रतीकला जाऊशी वाटतंय.
कारण सरप्राईज द्यायचं आहे म्हणून.
मी आता निघताना पण प्रतीकला म्हणलं की नको जायला म्हणून. माझा मूडच होत नाहीये आणि मला उलटी जास्त होती, त्याच्यामुळं मला त्रास होतो. आता माझं पोट सगळं रिकामं झालंय. 2 बदाम खाल्ले ते, आता ते पण थोड्या वेळाने मला त्याची पण उलटी होणार आहे. म्हणजे इतक्या हाय प्रमाणामध्ये उलटी होती ना की मी काय तुम्हाला सांगू. आणि खूप जास्त इरिटेड होते मला, त्याच्यामुळं मला जाऊशी वाटत नाही, मला काही करूशी वाटत नाही, एकदम अंगातून जीव गेल्यासारखं वाटतंय. पण मला माझ्या बहिणींना सरप्राईज द्यायचं आहे.
खूप दिवस नाही लपून ठेवू शकत.
त्यांना 3 महिने, आता तिसरा महिना मंथ चालू झालाय आणि तो अर्धा संपलाय.
आता किती वेळ दाखवलं आपल्या सोनोग्राफीवर?
अडीच.
मी किती दाखवलं?
मला आता असं नाही दाखवत, म्हणजे आता 10 वीक होऊन गेले ते, म्हणजे थर्ड मंथ चालू होऊन 2 आठवडे झाले ते. तर त्याच्यामुळे जास्त त्यांच्यापासून लपून नाही ठेवू शकत. आणि मग अशी बहिणीचा फोन आला तेव्हा मी तुम्हाला तो फोन चालू होता आणि मी तिकडे उलटी करत होते.
तर चला आता आपण व्हिडिओ तिकडे गेलो, कारण तिकडे ब्लॉग होईलच. इथेच नको जाऊ, उशीर झाला आहे आपल्याला, राहायचं आहे तिकडं, आज राहायचं आहे तिकडं.
आता आम्ही चाललोय मम्मीकडे आणि आम्ही राहणार आहे.
येस, रात्रीचा प्रवास परत करता येणार नाही आपल्याला, त्यामुळे राहायचा पर्याय आहे.
मी मी जर्किन घालणार आहे आणि अशीच जाणार आहे, तिकडे गेल्यावर आवडणार.
चला.
आलोय मम्मीच्या इकडं आणि आता काय झालंय माहिती का, प्रॉब्लेम झालाय. माझी मोठी बहीण आणि जिजू ऑलरेडी वरती आले ते 2 तास लागला कारण लय हळूहळू आलो मी.
हां हो, आम्हाला यायला 2 तास लागले. ते हळूहळू
आणि ना काय झालं, ते शूज होते ना, तर त्याचा बॉक्स होता, तर आता दीदी आणि ते वरती तर बॉक्स घेऊन जाऊ शकत नाही, त्याच्यामुळं आम्ही पिशवीतच घेतलाय तो, लपवलाय.
लपवलं. येस
आता काय करायचं, कुछ तो जुगाड करना पडेगा.
येस येस. तर आपण त्यांची तुम्ही पण रिॲक्शन बघा त्यांची.
आली का लिफ्ट?
वरती जी नाही ना, बेसमेंट आहे आपण
हां चल वरच्या फ्लोअरला जायला लागेल, इथं नाही वाटतं, नाही तिथं, नाही तिथं.
का
चल एक फ्लोअरवरती जायला लागणार नाही तर काहीतरी प्रॉब्लेम झालाय, साक्षी बोललेली.
येत नाही रे.
चला आता जातो आम्ही.
चला हळूहळू चला.
आणि आता बघा तुम्ही सरप्राईज देणार आहे, ते पण काय आम्ही नाही का लय हे नाही देणार, त्यांना कळलं असं नाही देणार. आधीच त्यांना थोडंसं वाटतंय की तसं मी येत नाही म्हणून, काय येत नाही, डाऊट आहे तिला.
बहिणीला डाऊट आहे, बहिणीला
आणि चला आता आपण डायरेक्ट त्यांना सरप्राईज देऊया.
काय रे काय
काय थांब रे, मला मारतोय वाटतं जर का.
अरे बापरे,
लय दिवसांनी भेटली मी हर्षूला, आहे ना ग? एक महिन्यानंतर भेटले हर्षूला. बापरे, आम्हालाच खुर्च्या टाकून ठेवल्यात का?
त्यांना म्हणलं पहिल्यांदाच नवीन नातं लागलं.
मावशी मी कधीच नाही.
मग तुम्ही मी काय बोलतो, तुला तिकडं होतं एवढं.
या पहिल्या
आता आमचा प्लॅन झालाय फेल, यांना आधीच कळलंय त्याचा काय विषय आहे. पण तुम्हाला
पण माझ्या बहिणीला आधीच कळलं, प्लॅन फ्लॉप झालेला आहे असा.
प्लॅन फ्लॉप झालाय, पण त्यांना पहिल्यांदा मावशी नातं लागणार आहे पहिल्यांदा. आणि ह्यांना काका.
किती खुश आहे आता? किती खुश आहे आता?
यांच्या मम्मी साईडने पण काका नातं नाहीये.
तू पण नाही ना काका पहिल्यांदा म्हणतो.
काका पहिल्यांदाच बनले ना तुम्ही?
पुढे काका, सख्खा काका नाही कोणाचाच.
बनणार ना तुम्ही आता? हा, नाहीये.
आणि सख्खी मावशी पण नाही कोणाची, पहिलंच नातं आहे. काय
मी पहिल्यांदा मावशी बनणार. म्हणजे बनली आहे लय, म्हणजे असं चुलत चुलत.
काय एक तुमचं चुलत,
सक्क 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 असत.
सक्क असतं.
बाबूला विचारलं.
मी पाहिलं म्हणलं सगळ्यांची नाती होतील, पण ह्या दोघांचं नातं आहे ना म्हणलं पहिलंच असणार आहे. मावशी बनायचं आणि काका बनायचं.
खरे.
काय वाटतं तुम्हाला?
मस्त वाटतंय आम्हाला पण.
आणि
आणि हा घरातला सगळ्यात मोठा दादा बनणार.
नाही तर काय.
मोठा दादा.
हर्षू तर म्हणला मी घेऊन येणार आहे आमच्या इकडे.
घेऊन येणार आहे.
काय?
इकडे घेऊन येणार आहे आमच्याकडे.
बाळ झाल्यावर तू काय करणार त्याच्यासोबत?
खेळणार.
ते अगोदरपासून एकटाच खेळतोय.
तो म्हणला मी माझ्या मित्राकडे पण खेळायला नाही जाणार, बाळालाच घेऊन खेळणार.
बाई.
पायल मावच्या बाळाला काय काय करणार जा तुझ्या.
सांग रे बाबू, काय करणार बाळासोबत? अल्लल ते रडला मारणार का त्याला? होय रे.
त्याचा ते स्टडी घेणार आहे ना हर्षू, तू स्टडी घेणार ना त्याचा?
हा, दादाच
रोज
तोपर्यंत हर्षूला लय कळन.
हा?
एक वर्ष अजून.
त्याला रोज बोलायचं की तू स्टडी करतो की नाही रे? हा.
ते नको आता, खराब झालेलं आहे, घाण आहे.
ते खराब झालं.
इथं प्रतीकचं चाललंय खेळणं आणि मी सांगते आता ह्यांनी माझ्यासाठी दोघींनी, ह्या दोघींनी काय काय बनवले. चला, किचन मध्ये जाऊ आता आपण.
हे म्हणलं
हे बनवलं इथं.
अजून काय आहे?
मम्मा, ही परत काढू लाग ग मम्मी, मला नाही येणार, मी तर सगळं पाडूनच ठेवून काहीतरी.
कोणी काय आणलं, काय कळालं.
पुढे जागत नाही, एवढंच आहे, संपलं.
ही आहे चिकनची कालवण. वाव मम्मी, उजेड सोड ना जरा, अंधार येतो याच्यावरती. वाव, चिकनचं कालवण. मम्मी वाचले बरं ते. इथं आहे पापलेट, मसाला लावून ठेवलाय साक्षीनी. आता अजून दाखवते तुम्हाला.
नाही, दोन्ही केक काय बनवणार?
हे तर पीठ मळलं एवढं, चपात्या करणार आहे.
तो ह्याच्या खालचं दाखव.
हे करणार आहे बोंबील, एवढे बोंबील फ्राय करणार आहे. त्याच्या खाली काय आहे मम्मा?
हो, वाम आणि कोळंबी.
ए, कोळंबी पण आहे आणि वाम पण आहे का?
हा.
वाव, सगळे माझ्या आवडीचे मासे. आ! अम्मा, लागलं तुला. मम्मीला लय जोरात लागली मांडणी कुत्री.
इथं होत आहे भात, हे बोंबील एवढे, कोळंबी आहे, अजून लय काय काय मस्त खायला आज जेवण.
आता पायलच्या मला मन शांती भेटली असेल. हा, हे बघा,
लय शांती,
ए, एवढं नको.
आत्ताच पापलेट खाल्लाय.
लय शांती.
काय खाल्लं पहिलं?
पापलेट झालाय खाऊन आत्ता.
बोंबील.
त्याच्यानंतर मम्मीने बोंबील दिला आणून, जागेवर बसूनच देते मला सगळं. माझा पापलेट संपत आला, म्हणते आता बोंबील आणू का? मी म्हणलं आण.
आता मग बांगडा का मग?
वाम, त्याच्यानंतर झिंगा.
वा मग मम्मी ती उभीच राहिली, कधी संपते मी आता कधी मासा आणून देते.
पण खरंच मासा खाऊन आत्मा शांत झाला.
ए बाई, कोण आहे का? मला डायरेक्ट व्हॉट्सअप कॉल आला.
किती दिवसापासून खायचं तुला?
एक महिन्यातून खाल्ला, एक महिन्यातून.
आता चंचलता येते त्यांना तसं.
हा ना, माझ्या बहिणीच्या डोळ्यात पाणी आलं मोठ्या. पण तुम्हाला सांगते विषय काय झालता, तिला पहिला असं हिंट आली होती आणि तेवढ्यात माझी मम्मी माझ्या मम्मीच्या मनात काय राहत नाही, ती काळजी करायला गेली.
हॅलो. हॅलो.
आणि आमच्या खाली तिथं रोड खराब आहे ना, तर तिने त्यांच्या समोरच बोलली की तिथून रोड खराब आहे तर तू चालत चालत ये, म्हणून तिला शक आला.
तुमने कॉल किया तो तुम नंबर
नाही, आधी पण कन्फर्म होतं त्यांना केव्हा आहे म्हणून. पण आता चंचलताईला
कुछ तो गडबड आहे म्हणून येत नाही पायल.
किससे बात कर रहे तू?
त्यांना देऊ आता, बघू त्यांचे, त्यांना तरी माहिती आहे का. एक फेल झालंय, दुसरं बघू आपण.
चंचलला देऊ, ती पण लय खुश होईल. आजचं जेवण मस्तपैकी माझ्या दोघी बहिणींनी बनवलंय खास माझ्यासाठी.
नाही नाही, उद्या नाही होत. थोड्या वेळानं फोन करा. 12 वाजे तक फ्री होतो.
काय काय बघा, ही वाम फ्राय आहे, परत हे प्रॉन्स आहेत, प्रॉन्स फ्राय, हा पापलेट आहे आणि इथं आहे बोंबील फ्राय, चपाती आणि चिकनची भाजी.
दुसरे गेम खेळतो.
कसं वाटलं जेवण?
डेंजर मेनू.
डेंजर, एकदम खतरनाक.
भाजी कशी झाली?
पहिल्यांदाच खातोय असं एवढं एवढे मासे पहिल्यांदाच खातोय असं.
एवढे माशाचे आयटम. जिजूंना तर सवय आहे मस्तपैकी.
मस्त.
जिजू आता मस्त मासे चपाती मस्त जेवण करणार.
हर्षू, अबा तिथला कांदा दे बेटा.
इथं बघा कालवण पण बघा कसलं भारी केलंय, तर्रीवालं मस्त हिने केलंय.
कोणी केलं?
हा घे बाय, क्रेडिट घे तू, क्रेडिट घे.
हर्षू, कांदा दे. मागून जा पप्पांच्या मागून.
हे बघा मस्त पापलेट आहे.
कांदा नाही.
मला तर काय खाऊ काय कळणार, मी आधीच सगळे मासे खाल्लेत, मस्त झाले सगळे.
हे बस हे बघ मोबाईल तुला काय नुसतं पीस का राहू दे.
ही लय भारी तळते आणि ही आणि ह्याने काहीतरी पाडलेले आता.
इकडे ये माझ्या बाजूला.
अजून माझी बहीण येते म्हणून मम्मी जेवत नाही, 2 नंबरची बहीण येते म्हणून.
नुसतं पीस का.
तर आता मी पण जेवते.
त्यांचा उपास आहे.
हा ती मासे नाही खात, ती म्हणजे वशट नाही खात ती.
येस, म्हणून आम्ही आधी जेवण घेतोय.
हा 2 नंबरची बहीण पण आली आणि जिजू पण आले. आणि आता विषय असा झाला की ती नॉनव्हेज खात नाही म्हणून तिने बघा ना चायनीज नूडल्स आणलेत मस्तपैकी, व्हेज आणलेत. ती व्हेजिटेरियन आहे आमच्या घरात. आणि जिजू पण आता मस्त जेवतो ते. सगळी पूर्ण फॅमिली, मम्मी, मम्मीचे जावई, पोरी या जेवायला.
अजून एक जावई कमिंग सून.
आता अजून एक जावई यायचा आहे, त्याला बसायला जागा नाही.
अजून एक जावई येणार.
डायनिंग टेबल घ्यायला लागेल.
साक्षी नको करू लग्न, मग जागा नाही बसायला आता इथं.
अजिबात नाही करणार.
हे बघा आत्ताच एवढी जागा पुरत नाही घरात. साक्षी लग्नाचा विचार आता नको करू, जरा जास्त मोठं घर घेतलं ना तेव्हा करू विचार.
अजिबात नाही करणार, लग्नच नाही करणार.
असे म्हणणारे लवकर करतात ग. हाय ना जिजू,
केलं बिलं नाही ना?
हा.
गपचूप मध्ये केलं बिलं ते नाही ना ठेवले करून.
करून ठेवलंय.
मम्मी काय, मम्मी हे काय बोलायचं आता?
काय नाही, मम्मीला माहिती.
काय बोलायचं नाही आता, खायचं.
जेवताना काय नाही बोलायचं.
हा, आता सुटलोय आम्ही सगळे.
हा ना, सगळ्यांना सगळ्यांना भुका लागल्या ते जाऊन द्या, खायला या तुम्ही, जेवायला या पहिला.
हे 150ला मला असं चांगल्यातलं पाहिजे.
तर तू कुठं दुकान आहे बाबा?
त्या टिंगरे नगर मध्ये 11 नंबरला. मला घ्यायचं
नाही बाई, उधारीवर घेतल्यावर हा म्हणजे माझा पगार कट करू दे.
उधारी उधारीवर.
काय?
हा नाही बाई, हिला नाही घेऊन जायचं.
बघितलं, हिला लाज आहे का?
उधारीवर काय घेतलं?
ही म्हणती का मुलीच्या दुकानात घेऊन तर उधारीवर घेतले काका महिन्याचा पगार व्हायचा चकनाचूर.
उधारीवर घेतले म्हण. लाज नाही नाही, पैशाने.
ए, आपण चांगल्या दुकानातून घेऊ.
मला तेच बाई चांगलं ते ह्या वेळेस गावाला गेले असले घाण ते गाऊन साधीताईचं घातलं तर मला सगळेजण.
आता मला काय करायचंय? आलं दे.
हर्षूला, हर्षू बघ तुला शूज.
आजची सूच.
त्या मग तुला धरलं
वा, एक कुठून घेतलं पाहिजे भारी.
ए, तुला आणलं साक्षी पायल.
तू आज पडलं की.
हिलाच आणले तुझे,
ए, तुला आणलं.
हा माझं बघ पाय.
हिलाच आणलं ते, हिलाच आणले ना. धर.
आलं हा म्हणतोय काय बघ.
काय कळतंय की नाही?
अरे, ते चंचल मावच्या बाळाला.
अगं हिलाच आणले.
हा हा.
अगं शपथ हिलाच आणले. धर, दोन्ही पण आहे तुलाच.
त्या काजलच्या पुरीला पण नाही बसणार.
जा घेऊन तुला.
अगं, हिने आणल्यात पिशवीत आणि म्हणली चंचलला.
ठेव दे आईला.
अगं, तुला आणल्यात.
अगं तुलाच आणलेत बाई.
अरे त्या प्रमोशनला आले होते, ते म्हणते घे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
दादाला येतात का बघ.
एक दादू दादू जिजूला आणि एक तुला आणलं.
किती छान शूज, अजून थोडेसे मोठे असते तर घेऊनच गेले असते.
अगं, दे ना तुमच्या इथं कुणाला.
खरं
मावशी.
हा, दे.
दादा त्या सईला येईल का?
बघितलं ना?
बंद करो, हाथ जोड़ के मैं.
अहो ओ अहो, तुम्ही मावशी बनणार आहे.
हा, मावशी. चंचल दुसरी बाई.
बाई, मला वाटलं नव्हतं माझी बहीण एवढी पांगळ आहे मम्मी.
हा, कळालं का आता?
मला आज कळलं गाईस, एवढी पांगळ आहे की म्हणती अगं हे तर हिला पण नाही येणार, हे तर तिला पण नाही येणार.
मला काय माहिती.
बाई,
गुड न्यूज
गुड न्यूज.
म्हणून आणल्यात काय?
आई तुझी पोरगी अशी काय, किती डोक्यात पांगळ आहे पण.
काय सांगायचं तुम्हाला?
माझी भोळी बहीण.
समजलं
मला येड्यात काढलं.
येड्यात तुम्हीच निघाला स्वतःहून.
बघ की तूच निघली. एवढं कळत नाही घेऊन कशाला दिले असतील म्हणून.
या मला येड्यात काढा.
पण मावशी बनणार आहे, कसं वाटतंय तुला? दुसऱ्यांदा मावशी बनणार आहे.
छान.
आता तुझा खर्च पण वाढणार आहे बघ. पहिले तू फक्त बाबूला भेटायला त्यांनी त्याला किंडर जॉय काय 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 आणायचं. आता तू माझ्या इकडे येतानी
आता तुझ्या डॉल काय काय.
पहिले पहिले हर्षूच हर्षूच.
हा.
ए हर्षू बस की का?
हाय का काय का?
हा, शांत बस की हर्षू.
हर्षूचं प्रेम नाही वाटणार कुणाला.
आता आता हाय ना हर्षू, आता तुला काय नाही, तुला नुसतं मार धर मार असंच करणार तुला.
काय दाद्या?
हा.
तो म्हणतोय मी त्यालाच प्यार करणार बाळाला.
बाळालाच प्यार कर.
हा.
तो बोलतो बाळाला आणणार.
आणि
पण यांनी रिएक्शन लय घाण दिलं. आता कशाला हे मला दिलं?
हे मला येणार का? अगं याचं तिला पण नाही येणार, याला पण नाही येणार. मम्मी किती बोलताय.
सईला देऊ का? सईला देऊ.
अगं मला वाटलं खरंच प्रमोशनला आल्या त्यांनी, मग म्हणलं देतील त्या सईला.
मम्मी किती येडी आहे गं ही. मला वाटलं नव्हतं ग.
काय वाटतं तुम्हाला आता?
छान, भारी,
कसं वाटतंय? कसं एकदम मस्त.
खुश.
मस्त नवीन नवीन कपडे घेऊन येणार आता मी.
आता सारखे येणार सगळे.
खर्च वाढला आता.
आता सगळे येणार सारखे.
आता तुमच्या घरात चक्रा वाढवले आमच्या इकडं.
मग नाही बाय, मी नाही येणार घरी.
धर रे बाई. ए, धर.
का वाटलं नव्हतं काहीच. माझी बहीण एवढी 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 येडी आहे.
अरे भांडण आम्ही एवढं हसत हसत आलो, त्या
जाताना टेन्शन मध्ये गेलं.
काका हलवाई मध्ये थांबलो, जाताना मुक्यावानी आलो बाई आम्ही. शी.
भांडणं लावली.
भांडणं लावली प्रतीकने. का रे भांडणं लावली?
साक्षी चिडली म्हणते गावात, साक्षी चिडली होती.
पण असं तू भांडणं नव्हती लावायला पाहिजे बहिणी बहिणींच.
जाऊ दे आता, नका रडू.
पण मिटून पण पाठवायचं होतं.
ती म्हणली आत्ताच्या आत्ता चल, काम बनलेलं पाहिजे गळ्यातलं.
मग गळ्यातल्यासाठी ते आलता ना, पण तू अशी
शेवटी सिनियरला.
साक्षी चिडली होती पण लय का नाही.
भांडणं नव्हती लावायला.
बरं वाटतंय.
कसं वाटतंय दुसऱ्यांदा काका बनणार आहे? रडू नको बाळा.
ए खुशी के आंसू म्हण ना, खुशी के आंसू.
अरे हा बाबा, चांगलं वाटतं.
आम्ही तिसऱ्यांदा मामा मामी पण होणार आहे.
तिच्या लग्नात लय रडले, आता रडू नका.
ए हा, पण माझ्या लग्नात खरंच जिजू रडले.
आम्ही तिसऱ्यांदा मामा मामी पण होणार आहे.
होय.
काजल पण, काजलला आता किती 7वा महिना आहे.
हो हो.
संपल. हा.
आता तुमच्याकडे येतानाच भेटली की तुम्ही.
हा बरोबर, ही म्हणली होती मला त्या दिवशी.
आमचं कधी तुमचं
अर्धा आमचं नंतर बघू.
नाही, मस्त बाय, अशी लाईफ एन्जॉय करेल छान.
तुम्ही आता लवकर प्लॅन करा. काय ग,
नाही
हा, लवकर प्लॅन करा.
लवकर करा जरा प्लॅन, म्हणजे
ते लय मोठा एन्जॉय.
आपल्याला पण जायला भेटेल आहे ना रे.
चांगलं नको बाई, असंच चांगलं आहे.
आम्ही पण मग.
आम्हाला पण बूट द्या तुम्ही. आम्ही म्हणून कशाला पाहिजे नाही बूट.
हो हा, पंचांची एवढी भोळी आई मला वाटलं नव्हतं एवढी एवढी.
मला पण आज खरं आता मी सर्टिफिकेट भेटले आता.
मला आज तुला एवढे दिवस सांगायचे चंचल लय आमची भोळी आहे, लय भोळी आहे.
आज सर्टिफिकेट भेटलंय.
ऐक ना, मी आहे ना सारखी प्रतीकला म्हणायचे नाही रे आमच्या सगळ्या बहिणींमध्ये ना चंचलच लय भोळी, पण आज ह्याला कळलं, आज ह्याला स्वतःच कळलं मी सांगायच्या पहिले.
आज सर्टिफिकेट भेटलंय.
दाद्या तुला लय भोळी बायको भेटली.
खरंच.
आता बस खाली
ए रडल आता दाद्या, बिडाला.
अगं, रोज पाणी भरताना माझी भांडणं बघायची.
होय दादा, भांडतोय एवढी.
लय भांडणं करते.
पाणी भेटलं नाही कालच फक्त.
थांब एक मिनिट, थांब थांब, काहीतरी बोलायचंय, बोला. घरात आल्या आल्या काय? घरात आल्या आल्या काय?
घरात आलेलं किरकिर चालू कर.
बाई, लगेच ते गाणं म्हणायचं, ते कोणतरी डायलॉग ते नाही.
रडू नको बाळा.
गेली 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 गेली.
हा, गेली बाय पळून.
हा, तर गाईज, आमचं जेवण वगैरे झालं, सगळ्यांच्या गप्पा झाल्या मस्तपैकी. आणि माझे जिजू, बहिणी, दाजी दोन्ही पण सगळे गेले ते घरी त्यांच्या त्यांच्या. आणि आता आम्ही करतोय आराम. आता आम्ही लगेच झोपणार आहे, कारण साक्षी पण लय दमली काम करून करून बिचारी. आता तिने भांडी पण एवढी घासली.
तुझ्या बहिणीचे रिॲक्शन,
मला तर काही नाही काम सांगितलं, मला तर नुसतं आराम. इथं आल्यावरती आई तर बसून खातीये.
आता बहिणीचे रिॲक्शन.
पाण्याचा ग्लास पण आता मला दिलाय मम्मीने आणून बघा, गोळी खायला. म्हणते तू बस, मी आणून देते. सेवा चालली नुसती. तर आता चला, आता आम्ही झोपणार. आता बाकीचा सगळा ब्लॉग आहे ना मी सकाळी शूट करणार.
आता आमची झाली इथं सकाळ. मी चाललो नाश्ता आणायला आणि विषय तुम्ही बघितला असेल, लिफ्टमध्ये बोलायला, ब्लॉग करायला आणि समोरून कोणतरी यायला, त्यामुळे मी ब्लॉग बंद केला होता. आता वाजले 8. तुम्हाला असे वाटत असेल की पहाटे 5:20 वाजत काय. नाश्ता आणायला चाललोय मी. तुम्ही काल रिॲक्शन बघितले असतील. एक मोठ्या बहिणीला तर माहीत पडलं होतं, आधीच कळलं होतं. पायलच्या आता तर कळतंच लेडीज लोकांना लगेच. त्यामुळं चाललोय मी नाश्ता. बघू आता काय काय घ्यायचं आहे. नाश्ता आता घेऊन झालेला आहे बघा. नाश्ता चिकट जेवण आहे. नाश्ता वगैरे घेऊन झालाय माझा. चाललोय आता घेऊन. तिथे आलतो वरतीच असेल तुम्हाला राजमाता भाजी टिंगरे, टिंगरेची भाजी म्हणजे त्यात लय फेमस. मरणाची गर्दी होती, बापरे, मरणाची म्हणजे मरणाची गर्दी.
तर काही आंघोळ नाही झाली, फक्त ब्रश वगैरे झालाय करून. आणि तोंड माझं दिसतंय पारूस. प्रतीकने तोंड नव्हतं धुतलं, आता आता चाललाय तोंड धुवायला बरं का, विसरला होता बघा.
विसरलो होतो मी.
साक्षीने तर काम करून करून ती आजारी पडली आहे, कारण की आता कसं आहे, उद्या गट बसणार आहे आमच्या इथं. तर काल तवा शट वगैरे खाल्लं होतं, तर त्याच्यामुळं साक्षीने सगळी फळीची भांडी घासली. त्याच्यानंतर मग सगळं मांडणी वगैरे, किचन वगैरे सगळं धुतला. तुम्हाला सांगते, सगळ्या जाळ्या वगैरे काढल्या. कधी आम्ही झोपत होतो तेव्हाच तिने सगळं आवरलं. आता तिचं बघा भांडे वगैरे दिसत आहे ना बाहेर, सगळं तिचं काम चाललंय. आणि आम्ही आता पार्सल, हा आता आम्ही नवरात्रीचं काम चाललंय.
हा ब्लॉग पडणार आहे उशिरा, पण हे नवरात्रीचं काम चालू आहे.
तर आता कसं आहे, आता नाश्ता करतो आम्ही.
हा, गणपतीतील लोक
लय काय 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 आणले नाश्त्याला मस्तपैकी.
नवरात्र काढलेली त्यांनी.
आता झाले खाऊन, आमचा नाश्ता वगैरे करून झालाय. नाश्त्याला मस्तपैकी उडीद वडे, अजून एक वेगळा वडा असतो तो होता, मस्तपैकी उत्तप्पा, डोसा. पार्सल आणलं कारण की मला खाऊशी वाटत होतं म्हणून बाहेरचं.
आणि रात्रीचा सगळा स्वयंपाक तसाच आहे ना, म्हणजे सगळा म्हणजे भरपूर केलं होतं जेवण, तर जेवण भरपूर उरले रात्रीचं अजून. पण मला शिळं नाही खायचं म्हणून मग मम्मी म्हणली की नको, आपण बाहेरनंच नाश्ता आणू, मस्त तुला वडा खाऊशी वाटतोय ना तर वडा आणू. तर मग वडा आणला, मस्तपैकी आमचा नाश्ता झाला. आणि आता मला तर इथं तर आराम आहे. मी मम्मीला म्हणलं, मम्मी मी एक महिना जर इथं राहिले तर मी माझ्या प्रेग्नन्सीमध्ये एवढी जाडी होईल ना, कारण की हे मला बेडवरनं खाली उतरून देत नाही. साक्षी तर सकाळपासून काम करते आणि मम्मी तर मला काय पाहिजे तर हातातच आणून देते.
त्यांनी नवरात्र काढली.
हा, नवरात्रीचं चाललंय त्यांचं साफसफाई. आणि कारण की एकच दिवस राहिला ना आता, काल परत वशाट खाल्लं घरात तर त्याच्यामुळे साफ करायला लागतं. तर जावं आणि पोरगी बघा, आमचं तर पसारा दिसणारच ना आता नवरात्रीचं काढले म्हणल्यावर तुम्हाला.
पसारा चला, आता आम्ही निघाले.
चलो निघलो आता आम्ही.
येताना एक बॅग घेऊन आलो होतो, दोन बॅग घेऊन चाललो.
आणि इकडं पण लय लाड चालू आहे ह्यांचे.
जाताना दोन घेऊन आले. हे मम्मीने जरा खायला दिले पापड वगैरे. काय साक्षी रुसली आहे, मम्मी काय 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 खायला देते म्हणून.
लय लाड चालू.
म्हणती म्हणती आता मी पण लय लवकर लग्न करणार आहे.
आपण दोन
काय म्हणली? लवकर लग्न करणार आहे, लय लाड होतात लग्न झाल्यावरती.
लय लाड होतो.
काय म्हणली?
माझं लग्न झालंय, मला 4 मुलं आहेत.
हा, 4 नाही 3. ह्यांच्या हातात तर नुसतं पिशव्याच पिशव्या, असं काय कुठेतरी गावाला चाललं
हो, चाललोय घरी. 4 महिनाभर जाऊन एक रात्रच राहिले फक्त.
नाही तर काय. हा हा, नीट चालते. माझी मम्मी सारखी म्हणते खाली बघ, नीट चाल नीट चाल. हा ड्रेस मला साक्षीने दिलाय. आता आम्ही चाललो, आता माझ्या मोठ्या दीदीच्या घरी जाणार, तिथं मस्तपैकी तुपातला शिरा खाणार, कारण मला खाऊशी वाटत होता म्हणून ती म्हणली की तुला ये बनवते मस्तपैकी शिरा. तर गाईज गरम गरम शिरा बनवलाय माझ्या बहिणीने. आम्ही मस्तपैकी सगळे शिरा खातोय आता. कसं आहे?
खा खा, तुला खायचं होतं रे.
मस्त. सोनू
हिला दे रे पहिलं साक्षीला.
सोनू
साक्षी त्यासाठी आले शिरा खायला स्पेशल.
या गाईज शिरा खायला.
तर तुम्ही ब्लॉग बघितला, ब्लॉग कसा वाटला लाईक शेअर कमेंट करून सांगा. इकडे घरी आल्यावर आम्ही ब्लॉग काय एंड केला नाही, तर आता ब्लॉग एंड करतोय. आणि तुम्हाला पायलच्या म्हणजे 2 नंबरची बहिणीच्या त्याची रिएक्शन कसे वाटले कमेंट करून सगळ्यांनी सांगा. आणि हा ब्लॉग इमोशनल जागी कॉमेडी ब्लॉग झाला भरपूर. तर बाय बाय.